नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याणातील शिवसेनेची धगधगती तोफ असणारे अरविंद मोरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. 80% समाजकारण आणि 20% राजकारण अशा बाळासाहेबांच्या शिकवणीतून घडलेले ऐतिहासिक कल्याण नगरीचे बाळासाहेबांची शिवसेना शिंदे गटाचे धगधगती तोफ समजले जाणारे मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने उत्साही वातावरणात शिवसेना शाखा रामबाग येथे केक कापून साजरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही डॅशिंग नेतृत्व असलेले अरविंद मोरे यांच्या जन्मदिनानिमित्ताने सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून शासकीय रुक्मिणी रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप, तर गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांसह सर्वांनाच पावसाळा दरम्यान छत्रींचे मोठ्या प्रमाणावर वाटप करण्यात आले. यावेळी कार्यसम्राट स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक सुनील वायले, विद्याधर भोईर, मोहन उगले, जयवंत भोईर, नितीन माने, विजय परियार, महिला आघाडीच्या नेत्राताई उगले यांच्यासह परिसरातील नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने मोरे यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
आपले जिल्हा प्रमुख अरविंदजी मोरे यांचा वाढदिवस आहे आणि मला वाटतं काल पण कार्यक्रम झाले. काल आपल्या गरीब विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलेलं आहे. आज पण सुद्धा त्यांनी वाढदिवस साजरा करतानाच सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून आता सर्व मला वाटलं फक्त ज्येष्ठांसाठी असतील, परंतु मी इथे आता बघितलं तर सर्व लहान मुलांना पण छत्री वाटप करता येते. म्हणजे कुठेतरी आपला वाढदिवस साजरा होतो, आनंद आहे, सर्व गोष्ट आहे, पण तो कुठेतरी शेअर केला पाहिजे. सामाजिक बांधिलकी मिळून तो प्रभागातील नागरिक असतील, बाहेरचे नागरिक असतील, यांच्याबरोबर साजरा केला पाहिजे. ह्या याच्यासाठी त्यांनी आता हे वाढदिवसाबरोबर छत्र्यांचं वाटप ठेवलेलं आहे. आणि सकाळी मला वाटतं रुक्मिणीबाईला रुग्णांना फळ वाटप सुद्धा केलेलं आहे आणि आपण सर्वांनी ते तुम्ही लोकांनी बघितलेलं आहे. त्यामुळे ही परंपरा फक्त शिवसेनेमध्ये आहे की आपला वाढदिवस असला, आपण जर आनंदात असलो तर तो आनंद शेअर करायचा, इतरांना सुद्धा त्याचा आनंद भेटला पाहिजे. हे प्रत्येक शिवसेनेच्या कार्यकर्त्याचे जेव्हा पण वाढदिवस असतात तेव्हा हे उपक्रम आवर्जून लाभ हे करतात आणि ही दिघे साहेबांपासून सवय आहे आम्हाला. एकनाथ शिंदे साहेबांनी तेच केलेलं आहे, त्यामुळे ते आमच्या आता अंगवळणी पडलेले आहे. आणि आज हा चांगला कार्यक्रम आपण बघत होतो, इथे मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी केलेली आहे. एकीकडे त्यांना शुभेच्छा सुद्धा देतात, दुसऱ्याकडे त्यांना छत्री सुद्धा वाटप होते. त्यामुळे चांगल्या उपक्रमाला आज आल्याचा आनंद वाटतो.
आज माझा वाढदिवस लोकांनी एका जल्लोषामध्ये, एका उत्साहामध्ये ह्या ठिकाणी साजरा केलेला आहे. लोकांचं अलोट प्रेम बघून माझं मन रंगून आलेलं आहे. अनेक लोकांनी जे जीवापाड माझ्यावर प्रेम करतात, जे कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, अनेक नागरिक असतील ज्यांनी सातत्याने माझ्याबरोबर उभं राहून मला मदत केली, या सर्वांचा या ठिकाणी उत्तरदायी होण्याचा, ऋणी होण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि आज तुम्ही बघत असाल की या ठिकाणी लोक ज्येष्ठ नागरिकांना छत्री देतात. माझं मत आहे की गरजू सर्व नागरिक जे आहेत घरामध्ये एक छत्री गेली पाहिजे. अशा पद्धतीने घराघरात छत्री, घराघरात शिवसेना, अशा पद्धतीने आज मी या ठिकाणी छत्री वाटप केलेलं आहे. आणि आपण सर्वांनी उदंड प्रेम दिलं. आमदार विश्वनाथ भोईर या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी माझ्याबद्दल जे काही शब्द वापरले त्यांचा मी या ठिकाणी सतत ऋणी आहे. वायले असून द्या, मोनुगले असून द्या, विद्या भोईर असून द्या, अनेक नगरसेवक, माजी नगरसेवक या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून मला शुभेच्छा दिल्या. मी या ठिकाणी एवढंच सांगेल की माझं जीवन जे आहे हे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेलं आहे. शिवसेना चार शब्द जर आपल्या मागे नसतील तर आपण कोणीच नाही आहोत. म्हणून आतापर्यंत मी जे काय आहे ते शिवसेना या चार शब्दामुळे आहे. मी 1985 साली शाखाप्रमुख झालेलो आहे. आज सातत्याने 40 वर्ष मी शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून काम करतोय. असा रेकॉर्ड ब्रेक असलेला या महाराष्ट्रात मी एकमेव असेल, कारण मी 85 साली शाखाप्रमुख झालो, 90 साली विभाग प्रमुख झालो, 2001 साली उपशहर प्रमुख झालो, 2005 साली शहर प्रमुख झालो, 2008 साली विधानसभा प्रमुख झालो, त्यानंतर मी उपजिल्हा प्रमुख झालो आणि आज तुमच्याकडे जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी मी तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी तत्पर आहे. लोक बोलतात 24/7, पण अरविंद मोरे हा सातत्याने 24/7 उपलब्ध असलेला नेता आहे आणि ते लोकांनी मान्य केलेले आहेत. माझ्या बाजूला दवाखाना आहे, माझ्या बाजूला पोलीस स्टेशन आहे, माझ्या बाजूला रेल्वे आहे, माझ्या बाजूला डीसीपी ऑफिस आहे, ट्रॅफिक ऑफिस आहे आणि बाजारपेठ संपूर्ण माझ्या विभागात असल्यामुळे सतत कार्यरत राहण्याचं भाग्य मला मी इथं राहत असल्यामुळे, जरी आमचा एरिया झोपडपट्टी विभाग जरी असला तरी हा माझा एरिया जो आहे तो सोडून मी जात नाही. तर अशा पद्धतीने मला वाटतं की मी लहानाचा मोठा जी माझी कर्मभूमी आहे, या कर्मभूमी जन्मभूमीमध्ये माझं जे आयुष्य गेले त्या ठिकाणी माझं मरणभूमी तिथंच असावी म्हणून मी माझी वाडी सोडून कुठं जात नाही. माझ्या वाडीच्या लोकांनी मला जे भरघोस प्रेम केलेलं आहे, जोशीबागच्या नागरिकांनी जे प्रेम केलेलं आहे, त्याचा उत्तरदायी होण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत असतो आणि सातत्याने सेवा करणं हेच माझं वचन आहे. आणि म्हणून मी सातत्याने सांगतो, मानवतेचे अभंग नाते आम्हीच आमचे भाग्य विधाते, इमान आम्हा एकच ठावे, घाम गाळूनी काम करावे, जात वेगळी नाही आमची, धर्म वेगळा नाही आमचा, मानवतेची सेवा हा धर्म आमचा, हा धर्म आमचा. मानवतेची सेवा करण्याचं काम माझ्याकडून निश्चित पद्धतीने व्हावं अशा आई भवानी चरणी मी प्रार्थना करतो की माझ्या हातून कुठल्याही पद्धतीने कुकर्म होऊ नये, एक चांगले काम माझ्या हातून घडावे अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं या ठिकाणी मंदिर आहे. गणेशाचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असून देत, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असू द्या. पत्रकारांचा आशीर्वाद पण फार महत्वाचा आहे. हे पत्रकारांचा आशीर्वाद पण सातत्याने माझ्या मागे राहून द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मला वाढदिवसाला ज्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचा मनपूर्वक आभार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.